अतिक्रमण काढण्याचा मुहूर्त कधी साधणार? तोंडी सूचना देऊन पुन्हा प्रशासनाने टाकली नांगी, नागरिकांमध्ये नाराजी. अहमदपूर शहरातील प्रमुख रस्त्यावर व नगर परिषदेच्या जागेमध्ये व्यावसायिकांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले आहे. या अतिक्रमणाचा शाळेला जाणारे विद्यार्थी, पादचारी, वाहनधारक यांना त्रास होत आहे. या ठिकाणी अपघात होऊन काही जणांस आपले प्राण गमवावे लागले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकात रहदारीला मोठा अडथळा निर्माण होत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. यामुळे नागरिकात अतिक्रमण हटवून होणारा त्रास कमी करावा अशी मागणी सातत्याने होत आहे. याची दखल घेऊन आज सुट्टीचा दिवस गाठून अतिक्रमण काढण्याची मोहीम राबविण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज असताना व अतिक्रमणधारकांपर्यंत हा संदेश पोहोचला होता. त्यांनी स्वतःहून अतिक्रमण काढण्याची तयारी करत असताना कुठे माशी शिंकली माहीत नाही, पण मुख्याधिकारी नसल्याने ही मोहीम रद्द करून कर्मचाऱ्यांकडून अतिक्रमण काढण्याची नुसती तोंडी सूचना देण्यात आली आहे. त्यामुळे अखेर अतिक्रमण हटाव मोहीम थंड झाली आहे. आता अतिक्रमण काढण्याचा मुहूर्त पुन्हा प्रशासन कधी साधणार असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जात आहे.
निकालो, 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 तुम्हाला नुकसान हो जाएगा बोले. तुम्हाला तो टॉप मोस्ट पे एक, दो, ये तीन, ये है एंट्री. पहिले निकालो ये.
ये बाबा, नुकसान झाले, जिम्मेदार तुम्ही राहता.
तुमचं काय करणे मशीन पुन्हा अजून म्हणता आमचं असं काय, आम्ही सांगायला आलो अगोदर, पुन्हा म्हणून लोक असं का केलंय म्हणून.